ही बघा, ही एस एल आर रायफल आहे. S L R self loading काय म्हणतो याला, rifle rifle S L R. याचा शॉर्ट फॉर्म काय आहे? S L R, self loading rifle. हे आहे बट, हे खालचा भाग याचा बट.
बट, याला बट म्हणतात, याला सिलिंग सेवन कडी म्हणतात. म्हणजे इथं आपण सिलिंग गुंतवतो, ही एक आणि ही एक, ही फ्रंट ही बॅक, याच्यामध्ये सिलिंग असते.
ही ही सिलिंग का आपल्याला जेव्हा जंगलमध्ये जायचं आहे तर पाठीमागे आपण हातात किती वेळ घेऊन जाणार, इथं वजन जास्त आहे, तेव्हा तिला आपण इथं लटकवणार, पाठीमागे लटकवून. हे कुठे वापरतात? जेव्हा आपण फोर्समध्ये, मिलिटरी फोर्समध्ये मिलिटरी फोर्समध्ये आपण जेव्हा पूर्ण मग आपल्याला पाच पाच सहा सहा किलोमीटर पेट्रोलिंग करत जावं लागतंय, त्या ठिकाणी आपण हे खांद्याला लटकवून चालत जावं लागते, तेव्हा तुम्हाला त्याचा वापर होतो. याला एक सिलिंग असते, आता सिलिंग तर नाही इथं. त्याच्यानंतर ही ग्रीप आहे, जेव्हा आपण फायर करायचं आहे तेव्हा खांद्या के बट को लगा के ही या से, हां,
बरोबर, याला बट म्हणतात, बट
ऐका रे, हे ट्रिगर गार्ड, हे हे ट्रिगर गार्ड, हे ट्रिगर ट्रिगर आपण जेव्हा फायर करायचं आपल्याला, जोपर्यंत आपण ट्रिगरवरती फायर करीत नाही.
ट्रिगर गार्ड. याला आपण
एक मिनिट,
आता ही काय आली, लोड झाली.
सरांनी आता रायफल लोड केलेली आहे, याच्यात राऊंड आहे, याच्या चेंबरमध्ये राऊंड आहे. जेव्हा आपण ट्रिगर दाबणार तेव्हा याच्यातनं फायरिंग होणार. ट्रिगर दा जोपर्यंत आपण ट्रिगर दाबत नाही तोपर्यंत फायर होत नाही. किती रायफल लोड करू द्या, जोपर्यंत तुम्ही ट्रिगर दाबत नाही तोपर्यंत फायर होणार नाही. कधीही गाडी ही लोडिंग केलेली असते, ट्रिगर फायर करायचं बाकी ठेवला असतो. जेव्हा आपल्या जंगलमध्ये पेट्रोलिंग वगैरे करायचे असते, तेव्हा आपण पब्लिकमध्ये नाही करत लोडिंग वगैरे, पण जंगलमध्ये आपण जेव्हा पेट्रोलिंग करतो नक्सल एरियामध्ये किंवा आपल्याला एक दुश्मन असतात बॉर्डर बॉर्डरला असतात ना, बॉर्डरला, तेव्हा ती पूर्ण लोड केलेली असते. फक्त फायर करण्याचा आदेश आदेश म्हणजे कोणाचे आदेश घ्यायची पण गरज नाही. ज्याला ते वापरायला दिलेलं आहे त्याच्या मनाला असं वाटतंय की आपण फायर नाही केला तर समोरच्या मालमत्तेचं नुकसान होईल किंवा जीवितहानी होईल, तो त्यावर फायर करू शकतो डायरेक्ट. त्याला फायर करण्याचे अधिकार दिले असतात. असं काय नाही का फायर करण्याचे अधिकार नाही फक्त उगाच दिले, तसं नाही. ज्याला वापर करण्याचे अधिकार दिले त्याला फायर करण्याचे अधिकार दिले असतात. ही आहे मॅगझिन. मॅगझिन म्हणजे कशासाठी? हे राऊंड भरण्यासाठी. यात राऊंड भरलेले असतात. किती? वीस राऊंड असतात, पण याची कॅपॅसिटी आपण आठच राऊंड भरतो, वीसची कॅपॅसिटी असते ती.
तुम्ही खाली बसा, तुम्हाला सर्वांना आम्ही परत प्रत्येकाला जर कळालं नसेल त्याला इथून दाखवू. आपण एक एक लाईनला काय करू, इथं बोलू, प्रत्येकाला दाखवू हे पण.
मांडी मारून बसले का रे खाली?
सर्व बसा, तुम्हाला फक्त माहिती सांगणार आहे आम्ही. माहिती ऐकल्यानंतर प्रत्येक लाईनला आपण असं वापस सगळ्यांना दाखवू. हे बॅरल, या बॅरलमधनं राऊंड बाहेर पडतो. त्याच्यामध्ये आपण जेव्हा ट्रिगर दाबणार ना, यातनं राऊंड बाहेर पडणार.
गोळी राऊंड म्हणजे गोळी हं, लक्षात ठेवा.
आलं लक्षात तुमच्या? गोळी, बुलेट.
शोले किती ब- गोळ्या होत्या बंदूक में कितनी गोलियां? भाई का डायलॉग माहिती है क्या?
एस एल आरचा फायरचा गज आहे तीनशे तीनशे मीटर. तीनशे मीटरवर जर जर तो माणूस उभा असेल तीनशे मीटरवर एका साईडला एका ठिकाणी एका लाईनमध्ये जर पंचवीस लोक जरी उभे असले तर पंचवीस लोकांच्या आरपार ती गोळी जाणार. किती? पंचवीस लोकांच्या पण. आणि तुम्हाला समोरून फक्त बारीक छिद्र दिसणार, पाठीमागून पूर्ण फाटलेला असणार. त्याचं याचा असतं ना, पाठीमागच्या पाठीत आपण पाठीत गोळी घातली त्याच्या समोरून इथं, तर पाठीमागचा पूर्ण भाग म्हणजे तो वाचणार पण नाही. पंचवीस लोक पण मरू शकतात एटी टाइम एका राऊंडमध्ये. टरबूज सारखं आपलं टरबूज पडला तरी फुटते कसं, तसं तसं होऊन जाणार याच्याने.
गोळी फिरत.
गोळी ही हवेमध्ये फिरत फिरत जाणार, त्यामुळे तुला ग्रॅव्हिटेशन प्राप्त होते. आणि तितक्या स्पीडने त्याच्यात ताकद आहे, तितक्या स्पीडने ती बाहेर पडणार. त्यातले मी तुम्हाला सांगितलं पंचवीस लोक पण मरू शकतात एट ए टाइम एका राऊंडमध्ये.
आता ही एस एल आर विषयी माहिती समजली का? काही शंका आहे कोणाला?
शंका असेल तर आपण तुम्हाला दाखवू.
किती गोळ्या बसतात तिच्यात मॅगझिन मध्ये? किती बसता?
आपण भरतो किती?
भरायचे किती असतात?
यस,
का बरं का भरतो?
अठरा का भरतो? याची कॅपॅसिटी, जी स्प्रिंगची कॅपॅसिटी असते ना, ती खराब होऊ नये म्हणून आपण ते अठरा भरतो.
याच्या मागे बघा, ही स्प्रिंग आहे बघा, ही स्प्रिंग असते. याच्यामध्ये एक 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 राऊंड असा भरला जातो. याच्यात किती बसतात? एकूण वीस गोळ्या बसतात, वीस राऊंड. तुम्ही गोळ्या म्हणा, आम्ही राऊंड म्हणू. हम्म?
शासकीय भाषेत त्याला राऊंडच म्हणतात, तसं तर बुलेट म्हणतात. बुलेट मी तुम्हाला तुम्हाला बुलेट पण दाखवणार, लाईव्ह बुलेट आहे माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवणार आहे.
त्या
ही जुन्या काळातली जुन्या काळातली पंप ॲक्शन गन.
चालू आहे, चालू
यामध्ये एक एक राऊंड टाकावा लागतो आपल्याला. एक राऊंड इथनं भरला तितकाच एकच बाहेर होणार. आपण ती दाखवली, त्यामध्ये आपण वीस भरणार. आपण एका टायमाला एक ट्रिगर दाबला, ती परत ती लोड होणार, परत एक राऊंड बाहेर होणार, परत लोड होणार, परत बाहेर होणार. त्यामध्ये तसं आहे, यामध्ये तसं नाही. यामध्ये आपला राऊंड परत परत राऊंड टाकावं लागणार. हे तुम्हाला आम्ही सांगितलं होतं सिलिंग, ही असते सिलिंग.
हिचं नाव आहे पंप ॲक्शन गन. असं हे झाली लोड.
जो पण ट्रेगर दाबत नाही तो पण फायर होत नाही.
म्हणजे आता ही सध्या बंद झाली, दुर्मिळ झाली, हिला वापरत नाही आता. पहिले वापरत होतो आपण. आता ह्या वेपन आलं, याच्यापेक्षा पण पुढचं आलं ए के फोर्टी सेवन वगैरे आले आता, म्हणजे नक्षल भागामध्ये. ठीक आहे, म्हणजे आपल्याला एखाद्याला आता मारायचं नाही. एक मिनिट थांबा, ऐकून घ्या फक्त. आता खूप मोठा मॉब आपल्या इथं धरणे आंदोलन, शाळेवर आंदोलन आलं की आपण असं शाळेवरती येत नाही, पण एम एस सी बीचं ऑफिस आहे तुमच्या तिकडे पलीकडे बघा. शेतकरी आंदोलन असते, लाईट सोडत नाही म्हणून लोक काय करतात, शेतकरी आंदोलन करतात. आंदोलन करता करता डायरेक्ट तोडफोड करायला सुरुवात करतात. पण आपल्या शेतकऱ्यांना मारायचं आहे का? कारण ते कशासाठी आले, त्यांच्या मागणीसाठी आलेत. परंतु शासनाचं नुकसान पण होऊ द्यायचं नाही आपल्याला, कारण एम एस सी बीचं नुकसान झालं तर चार दिवस लाईट येणार नाही. शेतकरी रागा संतापात काय करणार, ऑफिस तोडफोड करणार, तिथे नासधूस करणार. त्यावेळेस आपल्याला शेतकऱ्यांना पांगवायचं आहे, फक्त पांगवायचं, त्यांना एन्जॉय करायचं नाही किंवा मारायचं नाही. मग यामधून अश्रुधुराचा वापर केला जातो. अश्रुधूर असतात, एक फेकला तर तितक्या लांब ते डोळ्यांचं जळजळ होते, त्यामुळे लोक तिथून निघून जातात. याच्याने काय होतंय, डायरेक्ट मग आपण शेतकऱ्यावर वापर करू शकतो का? आपल्या शेतकऱ्यांना पांगवायचं तेवढ्यासाठी आपण काय वापर करू शकतो, पळवण्यासाठी फक्त गॅस गनचा वापर करू शकतो. म्हणजे ही आहे गॅस गन, हिचा वापर फक्त आपण जे चांगले आंदोलन आहे फक्त त्यांना तोडफोड करू द्यायची नाही, शासकीय मालमत्तेचं नुकसान करू द्यायचं नाही, त्यांना तिथून हाकलून लावायचं आहे, त्यासाठी आपण पंप ॲक्शन याचा वापर करतो गॅस गनचा.
याप्रमाणे तुम्हाला साहेबांनी आता माहिती दिली. आणि ही जी गॅस गन आहे याला तिथे गेलं तर अश्रुधूर, ती नळकांडा असतं ते फुटतं. ते फुटलं की त्यातून काय निघतो बाहेर? गॅस. तो गॅस कसा असतो? डोळ्याला काय आणतं?
असं येणार तुम्हाला रोड येणार ऑटोमॅटिक.
पाणी. पाणी होतं की नाही? जळजळ होते. मग आपण तिथून काय करतो? पळ काढतो. म्हणजे मॉपला तित्तर बित्तर करणं, मॉपला पांगवण्यासाठी याचा उपयोग केला जातो.
यामधून कलरचा पण आपण एक कलर असते, कलरचा डब्बे असते, कलरचा गॅस गन असतो, यातनं जर फायर केला, यात कलरचा गॅस गन असतो एक, आपण यात कलरचा गॅस गन जर फायर जर केला तर प्रत्येकाच्या अंगावर फक्त कलर उमर पडणार, मग आपल्याला ते आयडेंटिफाय करायला सोपं जात आहे, तो कलर काही निघत नाही.
हां हां.
मग आपल्याला असं मॉबमध्ये आणि तिथं नुकसान केलं असेल, आपलं त्याच्यावरती गुन्हा दाखल करायचा असेल, चुकीच्या माणसावर गुन्हा दाखल होणार नाही. जो तिथं आंदोलनामध्ये होता, ज्याने तीव्र आंदोलन केलंय, सांगून पण ऐकत नव्हता, तर त्याच्या अंगावरती ठिपके पडलेले असतात कलरचे, आपण त्याच व्यक्तींना आयडेंटिफाय करू शकतो का हा आंदोलनामध्ये होता म्हणून. त्यासाठी पण याचा एक वापर होतो. मी तुम्हाला खोलून दाखवतो आपण इथून एक मिनिट.
आता उघडलेले आहे. तुम्ही बोला.
हे बघा उघडलेले आहे. यामधून उठून फायर, याच्यात आपल्याला गॅस गनचा आपला सेल असतो, सेल कलरचे सेल असतात किंवा मग ग्रेनेड असतात. आपल्याला जे वापर करायचा मॉब बघून कसा वापर करायचा, फक्त आपल्याला कलर उमटवायचा असेल तर कलरचा सेल टाकतो आपण यामध्ये त्यांच्या आयडेंटिफायसाठी, किंवा आपण त्यांना अश्रू दूर करायचा अश्रू धुराचा असतो, किंवा आपण जो काही फायर असे असतात का त्यातनं माणसाचा जीव पण जाऊ शकतो असे पण फायर करतो, पण ते नक्सल भागामध्ये, इथं नाही. आपल्या इथं फक्त आपण कलरचे किंवा अश्रुधुराचेच वापर करतो फक्त जास्तीत जास्त.
आता तुम्हाला समोर किती हत्यार आहे मित्रांनो? तीन. तिन्ही हत्यारापैकी तुम्हाला माहिती समजली? ठीक आहे.
आता मी माझ्याकडे तुम्हाला आणखी चौथं हत्यार दाखवतो
हां, आता एक चौथा हत्यार बघ तुम्हाला दाखवू.
आणि त्याचे लाईव्ह ॲम्युनिशन पण दाखवणार आहे.
हां, आणि हे कसं असतं
हे फक्त आपल्याला लांबच्या याच्यामध्ये वापर करता येत नाही. शंभर मीटर म्हणजे शंभर मीटर फक्त तुमच्या गाडीपर्यंत, ती गाडी उभी आपली पाठीमागची तिथपर्यंत, इथून तिथपर्यंत तो कॅपॅसिटी आहे त्याची. एखाद्यावर आपल्या इथून फायर करायचा, आता आपण त्याच्यात फायर करू शकतो. तुम्हाला तिथं लाईव्ह हे पण दाखवतो. याला काय म्हणतात? Pistol nine M M. हे बघा,
हे काय तुम्ही बोला.
हे काय आहे? बुलेट, बुलेट, गोळी नाही. ही नाईन एम एम ची बुलेट आहे. याचा फक्त इतकाच एक तुकडा बाहेर पडतो. हे बघा छोटासा, आपण जेव्हा एखाद्यावर फायर करू ना, एकदम छोटा फायर तुकडा बाहेर पडतो. ही आहे बुलेट, समजलं? हे असे असं लाईव्ह ॲम्युनिशन, याला इंग म्हणजे आमच्या शासकीय भाषेत ॲम्युनिशन म्हणतात. आलं लक्षात?
आता ज्या वेळेला आपण ही गोळी त्या पिस्टलमधून फायर करतो, फायर करणं म्हणजे काय? ट्रिगर दाबून गोळी समोर पाठविणे, त्याला म्हणतात फायर करणं. फायर केल्यानंतर याची जी पाठीमागची बाजू आहे, पांढरी बाजू आहे बघा, या पांढऱ्या भागावर त्या पिस्टलमधला जो खटका असतो तो काय करतो, याच्यावर ठोकर मारतो. म्हणजे काय करतो, याला जोरात पुश करतो, बरोबर. पुश केल्यानंतर ही गोळी हवेपेक्षाही जास्त गतीने समोर जाते, बरोबर. आणि समोर गेल्यानंतर ही पूर्ण जात नाही. जे साहेबांनी सांगितलं का समोरचा जो भाग आहे हा बुलेटचा, तेवढाच भाग समोर जाईल.
बुलेटचा छोटा
हा एक खाली केस, म्हणजे ही केस खाली पडेल, इथं कुठं राहील, खालीच राहील तो, आणि फक्त एवढीच गोळी जाईल समोर.
एकदम बाहेर पडणार,
आणि हां, आणि याची रेंज साहेबांनी किती सांगितली?
बाहेर पडणार नाही. शंभर metre
शंभर मीटर. श शंभर मीटरपर्यंत हिचा कारगर रेंज आहे. शंभर मीटरपेक्षा जास्त जर समजा आपला तो दुश्मन जो असेल ज्याच्यावर आपण फायर करतो त्याला तिथपर्यंत ही गोळी पोहोचल का? मग त्या ठिकाणी कोणत्या हत्याराचा वापर करावा लागेल?
S L R,
हिची रेंज किती सांगितली? तीनशे मीटर. तीनशे मीटरपर्यंत कोणती गोळी पोहोचते? एस एल आरची. ही जात नाही. ही फक्त आपण काय करतो, समोरासमोर शंभर मीटरपर्यंत हिने आपण फायर करून समोरच्या व्यक्तीला घायल करू शकतो, जखमी करू शकतो किंवा मरू शकतो. बरोबर समज. आता ह्या पिस्टलमध्ये जी साहेबांनी मॅगझिन काढली याच्यात किती गोळ्या बसता?
नाही,
किती
याच्यात बसतात पंधरा राऊंड बसतात याच्यामध्ये. किती? पंधरा. पण आपण कॅपॅसिटी ठेवण्यासाठी किती भरतो? बारा. किती? हा, याच्यात बसतात पंधरा, आपण भरतो किती? बारा. का? याची जी कॅपॅसिटी आहे, जी स्प्रिंग जी असते आतमध्ये, ती खराब होऊ नये म्हणून म्हणून आपण त्यात बाराच भरतो आणि बारा पण भरपूर झाल्या.
सांगितलं मित्रांनो? सांगितलं का? याचं वजन किलोवर नाही, याचं वजन कशावर आहे? पाऊंडवर आहे. पाऊंड किती वजन याचं? साडेसात पाऊंड. साडेसात पाऊंडीचं वजन आहे. हां.
एक पाऊंड म्हणजे एक पॉईंट सात किलो, एक पॉईंट साठ.
शस्त्रासंबंधी माहिती संबंधी बाळा तुम्हाला कोणाला काही अडचण असेल, आपण काय करू, शस्त्र बघण्यासाठी ना एक एक लाईनीकडे बोलू. एक.
सुनो रे बंधु, सुनो रे भाई, आपकी मेहनत वाली कमाई जोड़ के रखी या ना पाई, जरा चूक में हो न पराई. कहीं ये साइबर अपराधी लूट न लेकर दे बर्बादी, डुबा न दे कहीं आपकी लुटिया, ठग ले बैंक में रखा रुपया. ठगों को और शैतानों को कुछ भी नहीं बताना है. फिर भी साइबर फाइनेंशियल फ्रॉड में फंस जाना तो कॉल वन नाइन थ्री जीरो पर लगाना. ऑनलाइन होने वाले धोखाधड़ी और साइबर फ्रॉड से पीड़ित होने पर गृह मंत्रालय, भारत सरकार की अधिकृत website W W W dot cyber crime dot G O V dot in पर अपनी शिकायत दर्ज कराएं.
होमवर्क के लिए रिसर्च, दोस्तों के साथ तस्वीरें शेयर करने, वीडियो गेम या नए ट्रेंडिंग वीडियो देखने के लिए इंटरनेट बढ़िया जगह है। लेकिन ये याद रखना भी जरूरी है कि अरबों लोग इंटरनेट का इस्तेमाल करते हैं और हर किसी का इरादा अच्छा नहीं होता।
भले ही आपको लगे कि ये पर्सनल है, इंटरनेट पर निजी जानकारी, तस्वीर या वीडियो शेयर करने से पहले आपको सावधान रहना चाहिए। इंटरनेट पर कुछ भी पूरी तरह से निजी नहीं है, इसीलिए अच्छा यही होगा कि जिससे आपको बाद में शर्मिंदा होना पड़े ऐसा कुछ भी पोस्ट ना करें। अगर आपको ये लगता है कि आपकी दादी ये नहीं देखें तो इसे पोस्ट ना करें। अनजान लोगों के साथ निजी जानकारी शेयर ना करें। अपनी समझ पर भरोसा करें। यदि कोई आपसे ऑनलाइन संपर्क करता है और आपको असहजता या खतरे का एहसास हो तो तुरंत उससे बात करना बंद करें और माता पिता या किसी भरोसेमंद व्यक्ति को बताएं। भले ही आप किसी से ऑनलाइन मिले हों, लंबे समय से बातचीत भी कर रहे हों, मगर बेहतर यही होगा कि उससे आमने सामने ना मिले। हो सकता है कि वो आज जो कुछ भी कह रहे हैं वो सच ना हो और ये खतरनाक हो सकता है। अगर आप ऑनलाइन मिले किसी व्यक्ति से मिलने का फैसला करते हैं तो उनसे सार्वजनिक जगह पर मिलें और अकेले ना जाएं। सुरक्षा के लिए किसी दोस्त के साथ जाएं और किसी को बताकर जाएं कि आप कहां और किससे मिलने जा रहे हैं। Email, social media, text messaging या किसी अन्य वेबसाइट या ऐप के जरिए किसी के साथ ऑनलाइन दादागिरी करना साइबर बुलिंग कहलाता है और ये दादागिरी का ही एक प्रकार है। ऑनलाइन बुली करने वाले संदेशों का जवाब ना देना और ऐसे संदेशों को ब्लॉक, डिलीट या नजरअंदाज करना ही उचित है। यदि बात ना बने तो माता पिता, स्कूल के काउंसलर या किसी अन्य विश्वसनीय वयस्क की मदद लेना अच्छा हो सकता है, खासकर अगर साइबर बुलिंग के द्वारा आपको कोई डरा रहा हो तो। हमेशा याद से अपनी निजी जानकारी को प्राइवेट ही बनाए रखें। अपनी प्राइवेसी सेटिंग्स जांच कर ये ध्यान दें कि केवल आपके दोस्त ही आपके पोस्ट को देख सकें और कभी भी अपना पासवर्ड किसी के साथ शेयर ना करें। खोज के लिए इंटरनेट बेहतरीन जगह हो सकती है, बस ऐसा करते हुए सुरक्षा का ध्यान रखें।
शिक्षा का सूरज है निकला, हो रहा है अब उजाला, आंखें खोलो।
हमको भी है लिखना पढ़ना, हमको भी है आगे बढ़ना, तुम भी बोलो।
जो नहीं पढ़ सकता उसके सामने जैसे अंधेरा है।
जो नहीं पढ़ सकता उसको एक मजबूरी ने घेरा है।
कितनी ही मजबूरियां शिक्षा मिटा देगी।
उन्नति के रास्ते शिक्षा दिखा देगी।
उम्र चाहे जो भी हो,
मैं कहूँ और तुम कहो,
कभी भी
कहीं भी
कभी भी कहीं भी हमको पढ़ना है, आगे बढ़ना है, हमको पढ़ना है, आगे बढ़ना है। अरे रे प म प नि ध नि प
म प नि ध नि प म प रे
सा रे म ग म ग म
सा रे प म प म प म प
रे म ध नि नि सा नि. जिंदगी की गाड़ी के दो पहिए हैं ये पुरुष और नारी.
इनमें से हो एक भी अनपढ़ तो ये कठिनाई है भारी.
नारी पढ़ लेगी तो अपने बच्चों को भी वो पढ़ाएगी.
अपने जीवन को भी नारी हर तरफ बेहतर बनाएगी.
उम्र चाहे जो भी हो,
मैं कहूँ और तुम कहो,
कभी भी
कहीं भी
कभी भी कहीं भी हमको पढ़ना है, आगे बढ़ना है, हमको पढ़ना है, आगे बढ़ना है. शिक्षा का सूरज है निकला, हो रहा है अब उजाला, आंखें खोलो. हमको भी है लिखना पढ़ना, हमको भी है आगे बढ़ना, तुम भी बोलो.
ला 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 ला. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.